जय जय स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार आणि स्वामींचा विशेष दिवस. आज तुम्हाला सांगते एक अशी कथा जी तुम्हाला श्रद्धेचं खरं सामर्थ्य काय असतं हे दाखवून देईल. अक्कलकोट गावात एक गरीब स्त्री राहत होती. लक्ष्मीबाई तिचे नाव होते. तिला नवरा नव्हता. एकच आधार होता, तो म्हणजे तिचं लहान बाळ. पण ते बाळ अचानक आजारी पडलं. अंग तापाने फुलपाखरासारखं फडफडत होतं. डॉक्टरांनी सांगितलं, फारच गंभीर अवस्था आहे, आता देवावरच सोपवा. लक्ष्मीबाई उठल्या, रडत रडत स्वामींच्या मंदिरात गेल्या. शुक्रवार होता. स्वामींच्या पादुकांशी बसून त्या म्हणाल्या, स्वामी, माझं मूल वाचवा. माझं सर्वस्व तुमच्यावर सोपवलं आहे. तेवढ्यात मंदिरात एक वृद्ध साधू आले. त्यांनी बाळाच्या कपाळावर हात ठेवला आणि एक शांत ओम म्हटलं, फुंकर मारली. लक्ष्मीबाईने डोळे मिटून प्रार्थना केली. काही क्षणात बाळाने डोळे उघडले. आई, मला झोप लागली होती. एक बाबा आले. ते म्हणाले, बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझं रक्षण करतो. लक्ष्मीबाई इकडं तिकडं पाहिलं, पण तो साधू कुठेच दिसेना. लोक म्हणतात, तो साधू नव्हे तर साक्षात श्री स्वामी समर्थ स्वतः आले होते त्यांच्या भक्तीला उत्तर द्यायला. आजही भक्ताच्या एका अश्रूला उत्तर द्यायला स्वामी स्वतःहून धावून येतात. मित्रांनो, भक्ती असेल तर श्रद्धा असतेच, तर स्वामी समर्थ कधीही दुर्लक्ष करत नाहीत. जगात कोणी नसेल तरी स्वामी समर्थ आहेत. आजच्या शुक्रवारी त्यांच्या चरणामध्ये आपणही नम्र प्रार्थना करूया, स्वामी, आम्हाला दिशा द्या, शक्ती द्या आणि कधीही आम्हाला सोडू नका. जय जय स्वामी समर्थ.